भगवान शिवाचे सोमवारचे सोळा उपाय. नंबर एक, कौटुंबिक कलहामुळे व्यक्तीच्या प्रगतीत अडथळे निर्माण होतात. तुमच्या कुटुंबात नेहमी वाद होत असेल तर सोमवारच्या दिवशी स्नान आणि ध्यान केल्यानंतर विधीनुसार महादेवाची पूजा करा. यानंतर परिसरातील शीशम वृक्षाला प्रणाम करत कुटुंबाच्या कल्याणासाठी प्रार्थना करा. असे केल्याने कुटुंबातील कलहाची परिस्थिती दूर होते. नंबर दोन, तुमचा आत्मविश्वास कमी असेल तर सोमवारी भगवान भोलेनाथाची पूजा करा. या दिवशी सकाळी स्नान करून पांढरा, हिरवा किंवा पिवळ्या रंगाचे कपडे घाला. भगवान भोलेनाथांना गंगाजल आणि अक्षत अर्पण करा. असे केल्याने आत्मविश्वासात वाढ तसेच आरोग्यविषयक समस्या दूर होतात. नंबर तीन, सोमवारी पांढऱ्या रंगाचे खाद्यपदार्थ गरजूंना दान करावे. यामुळे कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते आणि घरात सुख शांती नांदते. नंबर चार, सोमवार हा शिवपूजेसाठी समर्पित आहे. ह्या दिवशी भोलेनाथांचा अभिषेक करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी अभिषेक करत शिवलिंगावर चंदन, अक्षत, बिल्वपत्र, धतुरा, दूध आणि गंगाजल अर्पण करा. असे केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात आणि भक्तांना आशीर्वाद देतात. नंबर पाच, तुम्हाला आर्थिक समस्या जाणवत असेल तर सोमवारी दीड किलो तांदूळ घेऊन त्यातील काही शिवमंदिरात अर्पण करा आणि उरलेला तांदूळ गरजूंना वाटून द्या. असे केल्याने तुमची आर्थिक समस्या सुटेल, तसेच तुमच्या घराची तिजोरी नेहमी भरलेली राहील. नंबर सहा, सोमवारी भगवान शंकराची मनापासून पूजा करावी. ह्या दिवशी शिवलिंगावर चंदन, अक्षत, दूध, धतुरा, गंगाजल, बेलपत्र आणि प्राजक्ताचे फुले अर्पण करून भोलेनाथ प्रसन्न होतात. नंबर सात, सोमवारी दान करण्याचेही विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी संध्याकाळी काळे तीळ आणि तांदूळ याचे मिश्रण दान केल्यास आर्थिक समस्या दूर होतात. या गोष्टीचे दान केल्याने पितृदोषाचा प्रभावही कमी होतो. नंबर आठ, सोमवारी तांदूळ, गहू, डाळी, तूप, साखर, मीठ, लाकूड सफरचंद, आवळा, केळी, नारळ, पपई ह्यासारख्या वस्तू गरजूंना दान कराव्यात. या दिवशी तुम्ही पांढरे वस्त्र दान देखील करू शकता. नंबर नऊ, भोलेनाथांना पांढरे कमळ, चंपा, गुलाब, मंदार याची फुले अर्पण करावीत. सोमवारी तुम्ही भगवान शंकराला तूप, साखर आणि गव्हाच्या पिठाचा नैवेद्य दाखवू शकता. ह्या दिवशी शिवचालिसा वाचून shiv आरतीही करावी. ह्यामुळे घरात सुख शांती कायम राहते. नंबर दहा, मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रदोष काळात शंकराची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. प्रदोष काळात केलेल्या शिवाच्या उपासनेने भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांचे सर्व दुःख आणि क्लेश दूर करतात. नंबर अकरा, सोमवारी शिवरक्षा सूत्राचे पठण केल्याने सर्व संकटापासून मुक्ती मिळते. या दिवशी चंदनाचा तिलक लावून पांढरे वस्त्र धारण केल्याने चंद्रदोषाचा प्रभावही कमी होतो. नंबर बारा, भोलेनाथांचे भक्त संकटापासून दूर राहतात, कारण भोले भंडारी आपल्या भक्तांवर खूप कृपा करतात. म्हणूनच असे म्हणतात की जे भोलेनाथांचे भक्त आहेत ते दुःख आणि दुर्दैव स्वप्नातही फिरकत नाही. नंबर तेरा, भगवान शिवाची उपासना केल्याने शनिदोषापासून मुक्ती मिळते. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की ज्यांच्या कुंडलीत शनिदोष किंवा शनीच्या वाईट प्रभावामुळे जीवनात अनेक समस्या येत असतील तर त्यावर मात करण्यासाठी त्यांनी सोमवारी विधीनुसार महादेवाची पूजा करावी. ह्या दिवशी विशेषतः शिवलिंगावर शमीचे पाने अर्पण करा. असे केल्याने शनिदोष दूर होतो. पण लक्षात ठेवा की शिवलिंगावर शमीचे पाने अर्पण करण्यापूर्वी मागील बाजूने देठ काढून बेलपत्राप्रमाणेच वरची पाने अर्पण करा.
नंबर चौदा, जर कुंडलीत चंद्रदोष असेल तर तुम्हाला त्यामुळे त्रास सहन करावा लागू शकतो. चंद्रदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी सोमवारी भगवान शिवाची पूजा करावी. ह्या दिवशी अशा भगवान शिवाच्या मूर्तीची पूजा करा ज्यामध्ये त्यांनी आपल्या कपाळावर चंद्र सुशोभित केला आहे. असे मानले जाते की अशा मूर्ती किंवा भगवान शंकराचे छायाचित्र लावल्याने चंद्रदोषामुळे होणारा त्रास दूर होतो. नंबर पंधरा, जेव्हा देवी लक्ष्मी कोपते तेव्हा व्यक्तीला आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो. जर तुम्हालाही पैशासंबंधित समस्या भेडसावत असेल तर त्यापासून सुटका मिळवण्यासाठी सोमवारी पांढऱ्या चंदनाने स्फटिकाने बनवलेले शिवलिंगाची पूजा करा. त्यामुळे पैसा आणि धान्याची टंचाई दूर होईल. नंबर सोळा, जर तुमची काही विशेष इच्छा असेल जी तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायची असेल तर सोमवारी भगवान शिवाची पूजा करा. पूजेमध्ये महादेवाला गंगाजल, बेलपत्र, भांग, धतुरा, मध, सुपारी, वेलची, लवंग इत्यादी वस्तू महादेवाला अर्पण कराव्यात. ह्या सर्व वस्तू दक्षिण दिशेला अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा.